अशी हिरवीगार आणि सुगंधित कोथिंबीर आज आपण आपल्या घरीच लावायला शिकणार आहोत. कोथिंबीर ही चौदा दिवसांनी उगते, पण आपण तिला सात दिवसांनीच उगवण्यासाठी धने हे पाण्यात भिजवून घ्यायचे आहेत, त्यांच्या दोन फोडी करून. झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर लावायची आहे. कोथिंबीर लावण्यासाठी आपल्याला माती तयार करून घ्यायची आहे. दोन कुंड्या माती, एक कुंडी शेणखत आणि एक कुंडी कोकोपीट हे सर्व मातीचे मिश्रण करून घ्यायचे आहे. मग आपल्याला ग्रोबॅग भरून घ्यायचे आहे. ग्रोबॅग नसेल तर टब किंवा बादलीमध्येही आपण कोथिंबीर लावू शकतो. जे आपण दोन दिवस भिजून ठेवलेले धना होती त्यात आपल्याला थोडे शेणखत मिक्स करायचे आहे. शेणखत मिक्स केल्यामुळे आपले जे धना आहे ते जवळजवळ पडणार नाही, ते दूर दूर पडतील आणि आपली धना ही चांगली वाढ होईल. धने हे आपल्याला सर्वीकडे पसरवून घ्यायचे आहेत. आपण कोथिंबीर लावण्यासाठी शेणखत किंवा वर्मीकॉम्पोस्टचा वापर केला तर आपली कोथिंबीर ही हिरवीगार आणि चा छान वाढ होते. नंतर तिच्यावर आपल्याला माती टाकून घ्यायची आहे. वीस दिवसानंतर आपली कोथिंबीर ही अशी दिसायला लागते. आपण घरी लावलेली कोथिंबीरचा सुगंध हा वेगळाच असतो, म्हणून कोथिंबीर जरूर लावावी. जे किचनमधले धने असतात त्यांचाच वापर करून आपण अशी हिरवीगार कोथिंबीर लावू शकतो. पंचवीस दिवसानंतर आपल्याला कोथिंबीर मिळण्यास सुरुवात होऊन जाईल. ही कोथिंबीर मी आधी लावली होती. बघा किती छान कोथिंबीर मिळते मला रोज ताजी ताजी. ही कोथिंबीर मी एक टपात लावली होती. तिची किती छान वाढ झाली आहे बघा. मातीचे मिश्रण आपण चांगल्या प्रकारे बनवले तर आपल्यालाही अशी छानशी कोथिंबीर मिळेल. तुम्हीही लावा तुमच्या बाल्कनी आणि टेरेसवर अशी हिरवीगार छानशी कोथिंबीर. तुम्हाला माझ्या या कोथिंबीर लावण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.